तुमचं ऑफिस वांद्र्याला आणि घर वर्सोवाला आणि तुमचा दिवस जातोय ट्रॅफिकमध्ये, असं झालंय ना तुमचं? पण आता एक खुशखबर आहे. वांद्रे वर्सोवा सागरी सेतू, 17.17 किलोमीटर लांबीचा हा सेतू म्हणजे वरळी वांद्रे सागरी सेतूचा विस्तारित भाग. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळकडून हा प्रकल्प वेगाने पूर्णत्वाच्या दिशेने नेला जातोय. या सेतूच्या माध्यमातून जुहू, अंधेरी, वर्सोवा परिसरातून वाहन चालकांना आता सागरी मार्गावरून थेट आणि वेगाने प्रवास करता येणार आहे. यामुळे केवळ वेळच वाचणार नाही, तर इंधन आणि पर्यावरणाचं नुकसानही कमी होणार आहे. नवीन इंटरचेंज बदलांमुळे प्रकल्प खर्चात सुमारे 3000 कोटींची वाढ झाली आहे. पण वाढत चाललेली ट्रॅफिक बघता ही गुंतवणूक गरजेची आहे. रस्ते, पूल, मेट्रो आणि सागरी सेतू बांधून महायुती सरकार जनतेचं आयुष्य सोपं आणि सुखी करतंय. काम करायचंय आणि वेळेत करायचंय, हेच महायुती सरकारचं उद्दिष्ट आहे, कारण सरकार जनतेच्या भविष्याचा विचार करणार आहे.